नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज पुन्हा एकदा तुमचं माझ्या मिनी व्लॉगमध्ये हार्दिक स्वागत करते. आणि तुम्ही बघितलं असेल रात्रीचे वाजलेले आहेत सव्वा वाज बारा आणि मी इतकी तयार होऊन कुठे चालली आहे तर आता तुम्हाला माहिती असेल ट्रेंड आला आहे तो जो की बाटलीचा, बाटलीला होल पडून तसा तो रील बनवायचा आहे. आणि मलासुद्धा खरंच ते बनवायचा खूपच वेळ, त्याच्यामुळे मग मी निघाली बाहेर. आणि महत्त्वाचं म्हणजे आम्ही दुपारचासुद्धा हा रील काढून बघितला, पण झालेलं असं की ते दुपारी ऊन असतं किंवा उजेड असतो, त्याच्यामुळे ते व्यवस्थित दिसत नाही. त्याच्यामुळे हा व्हिडिओ जो घ्यायचा होता तो रात्रीचा घ्यायचा होता. आणि रात्रीचा जर घ्यायचा आहे तर रस्त्यावरच्या सगळ्या गाड्या बंद तर व्हायला हव्यात. आता जर मुंबईला तुम्ही बघितलं तर रस्त्यावरच्या गाड्या ह्या रात्रभर चालूच असतात, पण निदान थोड्याशा कमी व्हाव्यात ह्याची वाट आम्ही बघत होतो. आणि बारा वाजून गेले, त्याच्यानंतर मग आम्ही बाहेर पडलो. आता एकाच ते मग काय म्हणतात, एकदाच आपण जर करायला गेलो तर होत नाही, तर रिपीट रिपीट दहा वेळा करावं लागतं. त्याच्यामुळे आम्ही बघितलं, पहिल्यांदा एक बॉटल भरून घेऊन गेलो रस्त्यावर, पण व्यवस्थित झालंच नाही. त्याच्यामुळे पुन्हा अजून मग बॉटल भरली आणि बादलीत बादलीतच पाणी घेऊन गेलो, जेणेकरून की जर समजा झालं नाही तर पुन्हा रिपीट रिपीट घरी यायला नको म्हणून. घरी तुम्ही बघू शकता अगदी चाळीमध्ये काळोख पडलेला, बाजूच्या ज्या काकी होत्या त्यांच्याच ड्रमातून पाणी घेतलं आणि त्यानंतर मग मी ते घेऊन गेली. आणि तुम्ही जर बघत असाल तर रस्त्यावर रात्रीच्या टायमिंगला व्हिडिओ काढणं हे खरंच म्हणजे किती डिफिकल्ट असतं. रस्त्यावरून येणारे जाणारे इतके बघत होते, काय बोलायला नको. जेव्हा दिवसाचं जरी काढलं तरी इतकी भीती नसते, पण रात्रीच्या वेळेस मुलं वगैरे जात असतात, त्याच्यामुळे खूपच मला अनकम्फर्टेबल वाटत होतं. त्याचबरोबर बाजू म्हणजे बाजूला बस, सगळ्या म्हणजे रिक्षा, गाड्या सगळ्याच, म्हणजे असं वाटतच नव्हतं की रात्रीच्या सव्वा बारा वाजल्यात, कारण वाहनांची काही कमी नव्हतीच. तसाच आम्ही कसा तरी काढला व्हिडिओ आणि तो तुम्हाला इंस्टाग्रामवर जर तुम्ही फॉलो केलं असेल तर नक्कीच बघायला भेटेल. Mandeshkanya Pooja म्हणूनच माझं अकाउंट आहे इंस्टाग्रामला, तिथल्या आय डीला सुद्धा तुम्ही फॉलो करा आणि तिथे सुद्धा जाऊन माझ्या अशा नवनवीन आणि छान छान रील्स बघू शकता. तर झालं माझं रील्स काढून आणि ते जे बाकीचे पाणी उरलेलं बॉटलमध्ये ते सुद्धा असंच आम्ही उडवून टाकलं. त्यानंतर घरी गेले तर बघितलं तर काय सगळे झोपलेले, एकदम डाराडूर झालेले. त्याच्यानंतर मग घरी गेली, बघितलं ओवी ओजससुद्धा झोपलेले. आणि मग अशा प्रकारे माझा आजचा Minivlog झालेला आहे. कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.